ज्या गेटमधून पहिली एंट्री केली गेटला मीना दरवाजा. किल्ल्याच्या बॅक साईडला मीना गेट, फ्रंट बाजूला पालखी गेट. मीना पालखी दोन प्रकार आहेत. मीना म्हणजे डोली, लग्नामध्ये दुल्हन असते बघा. मीना आणि पालखी दोन प्रकार आहेत. फरक फक्त एवढाच आहे, मीनावरून पॅकबंदीच असतो, पालखी ओपन असते. मीना स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. महाराजांच्या राण्या राज्यघराण्यातील स्त्रिया मीन्यात बसून सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी सकाळी सायंकाळी त्या गेटमधून येणं जाणं करायचे, त्याला मीना गेट. आणि त्या मीना गेट पासून पलीकडे पालखी गेट आहे. या दोन गेटच्या मध्यंतरात एकाला एक लागून एक लाईन मध्ये सलग अशी भली मोठाली सेम टू सेम सहा सहा दालनात बघा दादा. हा एवढा मोठा एका राणीचा एक महल आहे. आता आपण जर कल्पना केली तर एवढं मोठं आपलं घर नसतं. एकाच्या जर पाहिले एक टावर उभा राहू शकतो. एकाला एक लागून एक लाईन मध्ये सहा राण्यांच्या सहा महल बघायला भेटतात. आपल्या राजेशिव छत्रपतींच्या आठ राण्या होत्या. नाव बघा, सईबाई, सोयराबाई, सुगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई, सकवारबाई. प्रश्न पडतो, राजाने आठ राण्या ह्या आपल्या आवडीसाठी केल्या होत्या की काय? तर महाराजांनी आठ राण्या आवडीसाठी केल्या नव्हत्या. आपल्याकडे हिंदवी स्वराज्य कमी होतं, हिंदवी स्वराज्य वाढवावं, स्वैर संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी आठ गावातील नामवंत सरदारांच्या पोरींशी लग्न केले. त्यापैकी गडावर इथे सहा राण्या राहत असे. बाकीच्या दोन राण्या, एक राणी पुतळाबाई पाचोडा जिजामातांच्या सेवेला राहत होत्या. पट राणी सईबाई. छत्रपती संभाजीराजे लहान दोन वर्षाच्या असताना सईबाईंचं राजगडावर निधन झालं. दुर्दैवाची गोष्ट एवढी आहे, सईबाईने अखेरपर्यंत रायगड पाहिला नाही. या रायगडावर इथे सहा राण्या राहत होत्या. एका राणीचा एक महल, एकाला एक लागून सहा राण्यांचे सहा महल बघायला भेटतात.